shreeswamisamarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की पितृपक्षामध्ये ज्या हा पंधरवाडा असतो तर त्याच्यामध्ये सेवा करायच्या का किंवा रोज नैवेद्य दिला तर चालेल का, त्याच्यानंतर अजून अशा थोडेफार काही माहिती पितृपक्षाविषयी ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ती व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच की पितृदोष म्हणजे काय असतो, त्याची काही लक्षणे दिसले तर काय करायचं, आणि ह्या जो पंधरवाडा असतो तो आपल्या पितरांची जी सेवा करण्यासाठी हा पंधरवाडा असतो. म्हणजे हा पितृपक्ष जो असतो तो आपले जे मृत पावलेले घरातले कोणीही असो, समजा सासू सासरे म्हणा, त्यांचे आई वडील म्हणा किंवा मिस्टर म्हणा, कोणीही असो, त्यांचे त्यांची एक प्रकारे सेवा करण्याचा हा पितृपक्ष म्हणून हा पंधरवाडा मानला जातो. तर आपल्याला या पंधरा दिवसांमध्ये आपल्या पितरांची जेवढी होईल तेवढी सेवा करायची आहे, जेवढं होईल तेवढं दान करायचं आहे त्यांच्या नावाने. तर म्हणजे एक तुम्ही कोण असे जेवू घालू शकतात की आपले जे गेलेले आहेत, म्हणजे आपल्या घरातले जो व्यक्ती गेलेला आहे ते समजून कोणाला तरी जेवू घालून त्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने यथाशक्ती त्यांना कपडे घेऊ शकतात. तुम्हाला जर काही घ्यायचं असेल त्यांच्यासाठी तर तुम्ही दुसरं काही देऊ शकतात त्यांना. तर गोष्टी आहेत तर ह्या पितृपक्षामध्ये तुम्ही करू शकतात. कारण कसं असतं ना, म्हणजे आपलं कसं असतं की एकदा माणूस मृत पावला की आपण एखाद्या वेळेस त्या पितृपक्ष जरी आला तर त्यात एखाद्या वेळेस आपण नैवेद्य दाखवत नाही, तर तर तसं नाही करायचं. कारण कसं असतं ना, तर एक वेळेस देव आपल्याला माफ करतो, पण पित्र जे असतात ना ते आपल्याला अडचणीत आणत असतात. म्हणून देवाच्या आधीसुद्धा पितरांची सेवा केली जाते. आणि काही नाही, तुम्ही पितरांची सेवा जर केली ना तर एक कुळदेवी आणि दुसरे पित्रच असे असतात की ते आपल्याला लवकर आशीर्वाद देत असतात. म्हणून तुम्ही पितरांची सेवा केली पाहिजे. आता सेवा कशी करायची म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच तुम्हाला की तुम्ही जर भगवान शंकरांची जरी सेवा केली तरी पितरांची सेवा तिथे धरली जाते. कारण भगवान शंकर जे आहेत ते तर आपण तर म्हणतो ते भूत पिशाच किंवा हे अशा काही गोष्टी म्हणा किंवा जे मृत पावलेले व्यक्ती आहेत तर त्यांचा संबंध त्यांच्यासोबत जास्त असतो. म्हणून तुम्ही भगवान शंकरांची सेवा करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही अजून रुद्राभिषेक करू शकतात पूर्ण पितृपक्षामध्ये. त्याच्यानंतर रुद्राध्याय रोज पठण करू शकतात तुम्ही. तर तुळशीला पाणी तुम्ही रोज घालू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला ह्या पितृपक्षामध्ये तिथे म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ही अशा प्रकारे समजा ह्या सेवा तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर व्रत म्हणजे सेवा व्रत हे एकच आलं. त्याच्यानंतर खरेदी करावी का पितृपक्षामध्ये, तर हो नक्की तुम्ही पितृपक्षामध्ये खरेदी करू शकता. तुम्ही सोनं खरेदी करू शकतात. कोणाला द्यायचं असेल तरी, स्वतःसाठी करायचे असेल तरीही. त्याच्यानंतर तुम्हाला जर कपडे खरेदी करायचे असेल तर तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर कोणाला दान द्यायचं आहे म्हणून जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तेसुद्धा तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला जर काही गोष्टींचा त्याग करायचा असेल ह्या पंधरा दिवसांमध्ये की नाही माझे जे मृत पावलेले व्यक्ती आहे त्यांच्या खातीर मला काही गोष्टी त्याग करायच्या आहेत, तुमच्या आवडीच्या गोष्टी, तर त्या तुम्ही करू शकतात. म्हणजे कसं आहे, त्यांच्या स्मरणार्थ की ते होते म्हणूनच आज आपण आहेत आणि त्यांच्यामुळेच आपण आज आहे. म्हणून काही काही व्यक्तींचं असतं असं की या पितृपक्षामध्ये काही आवडीच्या गोष्टींचा त्याग करायचा, तर तसंही तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला जेवढ्या होईल तेवढ्या सेवा, त्याच्यानंतर जेवढं होईल तेवढं दान ते पितृपक्षामध्ये करायचं आहे. अमावस्येला तुम्हाला हां उरलं नै नैवेद्याचा नैवेद्य तुम्हाला ज्या दिवशी मृत पावलेले म्हणजे तुमचे जे असतील त्यांचे तर तुम्हाला नैवेद्य दाखवायचाच आहे तिथीच्या दिवशी. पण तुम्हाला तुम्ही रोज जरी नैवेद्य दाखवला दही भाताचा तरीही चालतो. म्हणजे त्या भातामध्ये तुम्हाला मीठ नाही टाकायचं आहे, ते भात करायचा आणि त्याच्यात थोडं चमचाभर दही टाकून तो नैवेद्य तुम्हाला तुमच्या म्हणजे आता तुम्ही काय म्हणता मला माहिती नाही, पण धाबं किंवा गच्ची जी असते त्याच्यावर तुम्ही ठेवू शकतात. आणि तो भात खाल्ला नाही खाल्ला पक्षाने तरीही काही एवढं काही वाटू द्यायचं नाही. पण तुम्ही रोज पितृपक्षामध्ये हा नैवेद्य जरी ठेवला तरी चालतं. त्याच्यानंतर पुढचं आहे, ह्या पितृपक्षामध्ये आपले जे पित्र असतात ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी खालेले खाली आलेले असतात. म्हणून आपल्या जे दरवाजा असतो त्या दरवाजाच्या बाहेर नेहमी ते असतात. म्हणून आपलं आपण ज्या दिवशी तिथी असते त्या दिवशी आपण त्यांना नैवेद्य दाखवत असतो आणि तो आपण दरवाजाच्या बाहेर त्यांची आघारी जी टाकत असतो ते एक प्रकारे त्यांना तो तिथेच आपण नैवेद्य देत असतो. आघारी कशी टाकतात ते तर सगळ्यांना माहितीच आहे की ग गायच्या गौऱ्या ज्या असतात त्याच्यावर तूप टाकून त्याच्यानंतर आपण ते सगळे जे पदार्थ असतात त्याचा काला करून ते त्याच्यावर टाकत असतो आणि तो जो धूर निघत असतो त्याच्यामार्फत ते एक प्रकारे आपले जे पूर्वज असतात त्यांना ते नैवेद्य हा दाखवला जात असतो. म्हणून दरवाजाच्या बाहेरच नेहमी आघारी टाकायची असते. तर आता फ्लॅट सिस्टीममध्ये हे नाही शक्य होत, पण निदान पाच पाच एक मिनटं का होईना तुम्ही दरवाजाच्या बाहेर ती आघारी ठेवा, जेणेकरून जे पित्र आहेत ते ते नैवेद्य त्यांना भेटेल. त्याच्यानंतर त्याच्यानंतर समजा मुलगा आहे आणि त्यांचे आईवडील वारलेले आहेत, त्यांचं तुम्हाला पित पितृपक्षामध्ये समजा पित्र घालायचे आहेत तर तुम्ही जर दुसऱ्या ठिकाणी कुठे जा जात असणार, तुमच्या भावाकडे पित्र घालायला जात असणार तर तुमच्या मुलाला तुम्ही श घेऊन जा. म्हणजे त्यांचे जे नात नातू असतील त्यांना तुम्ही सोबत घेऊन जा. कारण जे पित्र असतात ना त्यांचा जीव हा त्यांच्या नात नाता नात जे असतो त्यांच्यामध्ये अडकलेला असतो.
म्हणून तेव्हा जेव्हा तुम्ही तिथीला जर तुमच्या भावाच्या घरी जात असणार किंवा स्वतःच्या घरी जरी करत असणार तर आपले मुलं मुली किंवा म्हणजे त्यांचे नात नातू जे असतात ते नेहमी सोबत ठेवा. तर त्यांनाही तो घा नैवेद्याचा घास टाकायला लावा. तर अशी ही थोडीफार काही माहिती होती की जी मला तुम्हाला सांगायची होती. तर लक्षात असू द्या. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.